नमस्कार. Prativishwa एक श्रवणोत्सव या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. मित्रमैत्रिणींनो, आज मी आपल्या प्रिय मैत्रिणीकडे आलेले आहे, शुभदा कुलकर्णी.
हाय.
आम्ही असं ठरवलंय की आधुनिक वाल्मिकी, महाराष्ट्राचे आपल्या लाडके कवी गीतकार गदिमांचा स्मृतिदिन आपल्या गप्पांमधून साजरा करायचा आहे.
वा हो. गप्पा उलगडायचा आहे.
जवळजवळ दोन हजारहून जास्त गाणी त्यांनी लिहिलेली आहेत, नाही का?
जास्त गाणी त्यांनी लिहिली.
आणि एकशे सत्तावन्नच्या वरती पटकथा चित्रपटांच्या.
पटकथा आहेत. हो.
म्हणजे ती लेखणी म्हणजे एका प्रतिभावान लेखकाची, कवीची लेखणी ह्या आपल्या गप्पा किती किती
विविध इतके फटकार म्हणजे सिक्सर सगळ्या क्षेत्रातले आहेत. लावणी म्हणू नको, भावगीत, भक्तिगीत सगळीकडे आहे.
खरं खरं खरं. म्हणून चौदा डिसेंबर हा गदिमांचा स्मृतिदिन.
हो. हा त्यांचा आपण
त्यांना सुरुवातीला वंदन करूया, अभिवादन करूया, त्रिवार वंदन करूया आणि आठवणी जागवूयात.
हो, नक्कीच.
अर्थात त्यांचीच गाणी, त्यांच्याच कविता आणि त्यांचं जे कर्तृत्व आहे, म्हणजे सरस्वतीचं वरदान म्हणजे नेमकं काय असतं?
थै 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 नाचायची गं जिभेवर.
अक्षरशः
अक्षरशः शब्द, प्रत्येक शब्द पुढे यायचा. अहो मला वापर, माझा वापर करा ना, माझा वापर करा ना, असं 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 होतं अक्षरशः.
माझा मी येतो खरोखरी. म्हणजे शब्दप्रभू जे म्हणतो आपण, नाही का, गदिमा असं म्हटलं ना शुभदा, की सुरुवातीला तुला काय आठवतं सांग?
शब्दप्रभू. अगं गीत रामायण.
<laughs> क्या बात आहे, रामलल्ला इथे आहेत खरोखरी.
अगं शक्यच नाही मग विसरणं. एक महान म्हणजे अगदी वाल्मिकी जर तू सुरुवात केलीस ना, आधुनिक वाल्मिकी म्हणण्यासारखं ते त्यांचं पुष्कळ मोठं कार्य आहे.
आधुनिक वाल्मिकी. खरं,
पण गदिमा म्हटलं की गीत रामायण पहिलं गीत.
खूप खूप गीत रामायण, की गीत रामायणात हां
आणि पुन्हा ते काय म्हणायचे की हे मी लिहिलंय असं तुम्ही म्हणू नका, प्रभूंनी माझ्याकडनं लिहून घेतलंय, मृत्तिका तीच आहे, फक्त मी त्याची वेगळी वेगळी भांडी करत आलो, असा एक प्रकारचं.
हो, किती सुंदर.
हो
गदिमा असं म्हटलं ना की गीत रामायण तर खरोखरी म्हणजे ठळक मुद्रा जी म्हणतो त्यांनी उमटवलेली आहे जनमानसाच्या काळजावरती, ते गीत रामायणाच्या रूपानं ते तर आहेच.
हो हो अगदी.
पण संत पंत तंत या तिन्ही काव्य प्रकारामध्ये ली लीलया विहार करणारे.
ते ते रमले अगदी खेळले आणि वावरले सुद्धा.
अगदी अगदी.
आणि प्रत्येक गाण्याला सुधीर फडके रिक्षा घेऊन आले की तंतरल्यासारखं यांचं व्हायचं, गाणं तर तयार नाही, गाणं तर तयार.
हां हो
मग त्यांनी चिडायचं, मग यांनी तिरमिरीत एक कागद पेन्सिल घ्यायचं, फराफरा लिहायचं, हे घ्या गाणं, असं म्हणून म्हणजे एवढी त्यांची प्रतिभा त्यांच्यावरती प्रसन्न असायची खरंच.
हो हो. प्रतिभा खरंच आहे.
आणि एकटाकी लेखन, काही खाडाखोड नाही, काही नाही.
खरंय खरंय. हो हो. त्यांचं अक्षर फार सुंदर होतं बरं का.
वि स खांडेकरांच्याकडे ते लेखनिक म्हणून होते.
हो, खरंय खरंय.
हो, अक्षर फार छान होतं.
आणि गीत रामायण आणि आकाशवाणी पुणे म्हणजे एक इतिहास घडवलेला आहे.
हां.
म्हणजे तुला आठवत असेल बालपणी बघ, रेडिओ असा मोठा रेडिओ असा ठेवलेला जो वॉलचा असलेला, हो की नाही.
हो. वॉल वॉल वाचलेले. हो, हो, हो.
आणि त्यावेळेस म्हणजे लोक अक्षरशः त्या रेडिओला हार घालत.
उदबत्ती निरांजन लावून.
अक्षरशः. आणि ते लावून काय गीत रा गीत रामायणाचे दिवस असं म्हटलं तरी चालेल.
हो. सगळे लावून. सकाळ.
गीत रामायणातल्या गाण्यांच्या कहाण्या, कथा तर किती वेळा ऐकल्या तरी प्रत्येक वेळी नव्या वाटतात. साधे सहज प्रासादिक रचना असायच्या.
हो. होत्या.
प्रासादिक शब्दच इतका चपखल आहे गदिमांच्या काव्यासाठी.
छानच आहे. हो, हो, हो.
अजूनही त्या कथा सांगितल्या जातात.
त्यातल्या मी किती वर्ष झाली तरी सुद्धा अगदी रमणबागेतला गीतरामायणाचा कार्यक्रम जोर एप्रिल महिना अचानक पाऊस आलेला, इतका चिखल ग्राउंडवर, लोकांनी खुर्च्या उलट्या डोक्यावर धरल्या आणि गीत रामायण ऐकलं.
अगदी, अगदी. भाव. हो, हो, हो. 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 ऐक एखाद्या कलाकृतीला केवढं प्रेम मिळावं ते शुभदा म्हणजे माझं भाग्य असं बरं का मित्रमैत्रिणींनो, जेव्हा गीत रामायणाचा हिरक महोत्सव साजरा केला आकाशवाणी पुणे केंद्रानं, सुधीर फडके यांना सहकार्य करणारे सहाय्यक जे होते प्रभाकर जोग, जी पंडित प्रभाकर जोग, मोठे संगीतकार, व्हायोलिन वादक, तर त्यांची मुलाखत मंगेश वाघमारे यांनी घेतली होती आणि त्याचं ध्वनिमुद्रण मी केलं होतं.
हो. प्रभाकर जोग. हो, हो. व्हायोलिन, खरे व्हायोलिन वाजवणारे प्रसिद्ध. हो. बरं.
आणि तो जो संवाद ऐकताना मी खरोखरी कृतकृत्य झाले, धन्य झाले मी, धन्य झाले.
खरंच आहे. धन्य धन्य झाल्यासारखं वाटतं.
तेव्हा त्यांनी सांगितलं होतं की माझ्याकडे बाबूजींनी ते काम सोपवलं होतं की अण्णांनी ते गाणं लिहिलं की तो कागद माझ्याकडे आणून तो पोचवायचा, पण ते घेऊन जा तूच यायचंच ते.
हो.
मग मी दारात दिसलो की अण्णा मला म्हणायचे, आला रे आला, रामाचा दूत आला.
आला. <laughs>
हे सगळं मी प्रत्यक्ष कानांनी ऐकलं.
हो.
केवढं भाग्य आहे खरोखर आहे.
हो, हो. नाही खरंच.
मला असं वाटतं सीताकांत लाड आणि त्यांच्या आग्रहामुळे म्हणजे हे सगळं तयार झाले.
सीताकांत लाड ते हो, तेच होते. सगळं जे तयार झालेलं आहे.
गदिमा, बाबूजी, हा सगळं सुंदर योगच होता तो.
अद्वैत.
एखादं गाणं गुणगुण ना तू छान, दोन ओळी, कारण तू छान म्हणतेसच, कारण मी नेहमी ऐकते.
हो. नाही आता ते माहीत नाही, मी कान लाव कानाला हात लावून म्हणते, पण नक्कीच सुमन माटे आणि उषा अत्रेंनी म्हटलेलं हे गाणं.
हो, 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 ओरिजिनल.
हां, हो, मांड रागातलं आहे आणि राम जन्मला ग.
हो, बरोबर. हां.
चैत्र मास त्यात शुद्ध नवमी ही तिथी, गंधयुक्त तरीही वात उष्ण हे किती, दोन प्रहरी कागशिरी सूर्य थांबला. आ राम जन्मला ग सखी राम जन्मला, राम जन्मला ग सखी राम जन्मला.
राम जन्मला, राम जन्मला ग सखी, राम जन्मला.
आणि अगं त्या च- बारा वाजताच्या उन्हात चटचट त्या चप्पल न घालता ते च- चमचाभर सुंठवड्यासाठी कीर्तनासाठी रामाच्या देवळात इतकी म्हणून गडबड आणि गर्दी करायची की बस, तो आनंद वेगळाच होता.
क्या बात है! खरंच, खरंच, खरंच. आणि त्या आठवणीत रमलो ना आपण, तर बाकीच्या त्यांचे जे आहे कविता, गाणी आणि हुरहुर वाटेल आपल्याला, नाही का?
सगळं राहून जाईल. मग सगळंच राहून जाईल.
तुला गंमत सांगते, म्हणजे अ, सिनेमातली गाणी असो किंवा त्यांच्या कविता असो, खरं सांगू का तुला शुभदा, बरेच वेळा असं होतं की गीतकार आणि कवी यामध्ये फरक केला जातो.
हो.
पण खरं सांगू का, गाणं म्हणजे तरी काय गं, मूळ कविताच असते.
शेवटी कविता कविताच असते.
ते एक सुंदर काव्य असतं.
हो.
आणि गदिमांचं वैशिष्ट्य की त्यांची जरी चित्रपटांसाठी किंवा भावगीतं जरी असली, ती गाणी त्यांनी लिहिली, तरी सुद्धा इतकं सुंदर काव्य.
हं. त्या काव्याला मग गेयता आली, लय आली, गोडवा आला, नाद, या सगळ्याचा परिपाक म्हणजे ते चित्रपट गीत तयार व्हायचं सुंदर.
हो, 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 हो. सगळ्या गोष्टी. अगदी. आणि अ, त्यांच्या गाण्याचं, कवितांचं वैशिष्ट्य म्हणजे त्यांची जी शैली होती ती चित्रमय शैली.
हां, समज.
तुला सांगू मी, म्हणजे अ, चित्रदर्शी शैली आपण कसं म्हणतो की असं डोळ्यापुढे उभं राहतं.
अगदी लगेच लगेच डोळ्यापुढे त्याचं.
आता उदाहरणच सांगते बघ, आपलं जेवणाचं ताट, जेवणाचं पान, म्हणजे आपण जर एखादं वाढलं पान, तर त्याविषयी सुद्धा इतकं सुंदर काव्य त्यांनी केलंय.
हो. अगं अगदी तोंडाला पाणी सुटणार बघ आपल्या.
अगदी. आणि पदार्थ म्हणजे अ, ते काही नुसतं पदार्थांची नावं नाही आहेत शुभदा, एक आपली संस्कृती, त्याच्यातून संस्कृती दिसते, आपली समृद्धी दिसते, खाद्यसंस्कृती आहे.
संस्कृती आहे त्याच्यातनं. समृद्धी आपली आहे. बरोबर.
आणि नावं म्हणजे मला असं वाटतं नव्या पिढीला जर काही माहीत करून घ्यायचं असेल तर ही कविता त्यांची का काय वाटतं सुरू.
तर हे नक्कीच, नक्कीच. अगदी पाटपाणी उदबत्त्या सुवास आहे. आता बघ पंगत वाढायला सुरुवातच करूया आपण.
अगदी, अगदी, अगदी.
गदिमांचे शब्द आहेत. काय वाढले पानावरती, ऐकून घ्यावा थाट संप्रती.
हो.
धवल लवण हे पुढे वाढले, मेतकूट मग पिवळे सजले, आले लोणचे बहु मुरलेले आणि लिंबू रसरसलेले.
बर, बर. क्या बात है! क्या बात है!
हं?
किसून आवळे मधुर केले, कृष्णा काठचे वांगे आणले.
हं.
किसून आवळे मधुर केले, कृष्णा काठचे वांगे आणले, खमंग त्याचे भरीत केले, निरनिराळे चटके नटले. चटण्यांचे बहु नवे मासले, संमेलनाची त्यांचे भरले.
मिरची खोबरे, मिरची खोबरे ती सह ओले, तीळ भाजुनी त्यात वाटले, कवठ गुळाचे मिलन झाले, पंचामृत त्या जवळी आले.
हं. <chuckles> क्या बात है! <chuckles> हं.
हं? पंचामृत त्या जवळी आले, वास तयांचे हवेत भरले, अंतरे अण्णा अधीर झाले.
मला असं वाटतंय ही कविता ऐकून सुद्धा भूक लागणार चांगलीच.
तोंडाला पाणी सुटल्यासारखं.
अगदी. भिजल्या डाळी नंतर आल्या, म्हणजे वाढण्याची पद्धत सुद्धा नकळत त्यांनी सांगितली.
हो. डावं उजवं हं, हं, कळालं पाहिजे कसा वाढायचा.
डावं उजवं आणि कुठला पदार्थ आधी वाढायचा, काय कसा, म्हणजे एक पुरुष लिहितोय बघ.
हो हो. हां, बघ.
बघितलं ना?
हं.
भिजल्या डाळी नंतर आल्या, काही वाटल्या काही मोकळ्या, काही वाटून सुरेख तळल्या, कोशिंबिरीच्या ओळी जमल्या, शुभ्र काकड्या होत्या किसल्या, मुळा कोवळा मिरच्या ओल्या.
झालं?
हो.
हो, मग पुढे बघ ना.
हां.
केळी कापून चकत्या केल्या, चिरून पेरूच्या फोडी सजल्या, एक रूप त्या दह्यात झाल्या, भाज्या आल्या आळू घोसाळी, रानकारली वांगी काळी, आपल्या कृष्णाकाठची बरं, रानकारली वांगी काळी, सुरण तोंडली आणि पडवळी.
हो. क्या बात है! हं. हं. हो ना. चुका चाकवत मेथी कवळी, खरं म्हणजे चवळी असणार आहे ते.
हा.
चुका चाकवत मेथी चवळी, चंदन बटवा भेंडी कवळी, फणस कोवळा हिरवी केळी, काजूगरांची गोडी निराळी, दुधी भोपळा आणि रताळी, किती प्रकारे वेगवेगळी.
फेण्या पापड्या आणि सांडगे, हं?
मस्त आहे.
फेण्या पापड्या आणि सांडगे कुणी आणूनी वाढी वेगे, गवल्या नकुल्या धवल मालत्या खिरी तयांच्या शोभत होत्या, शेवयांच्या खिरी वाटल्या, आमट्यांनी मग वाट्या भरल्या, सार गोडसे.
हां. सार गोडसे रातांब्याचे, भरले प्याले मधुर कढीचे.
वा वा वा.
क्या बात है! सार गोडसे रातांब्याचे, भरले प्याले मधुर कढीचे, कणीदार बहुतूप सुगंधी, भात वाढण्या थोडा अवधी.
हा, म्हणजे मग घरची लक्ष्मी तुपाची धार घातल्याखेरीज आपोषणी आणि मग वदनी कवल घेताहून ती पंगत काय रंगत असेल ग खरंच.
क्या बात है! धार नाव घ्या. काय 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 सुंदर.
केले श्रीमंती थाटातलं
म्हणजे बघ, खरं चित्रशैली जे म्हणतो ना, चित्रदर्शी शैली काय असते, तर डोळ्यापुढे आले असेल मित्रमैत्रिणींनो, तुमच्यासुद्धा हे वाढलेलं पान डोळ्यापुढे आलं असेल.
चित्र हा तसं खरंय.
आणि मला असं वाटतं हे सुद्धा शिकण्यासारखं आहे.
हो.
म्हणजे हीच गोष्ट नाही आहे, तर स्त्री मनाचे विविध भाव, किती स्त्री मनाचे विविध भाव त्यांच्या कवितांमध्ये, त्यांच्या गाण्यांमध्ये आलेले आहेत.
सगळ्यात कंगोरे सुद्धा. हो. बरोबर आहे.
आता वात्सल्य मूर्ती, आता कौसल्य मातेचं पण आहे.
अगदी. हो ग, किती ग छान आहे तो छोटा राम आणि तो कसा म्हणजे आपल्या आपल्या मातृत्वाच्या वेळच्या आठवणी जागृत करणारं ते गीत आहे बघ.
काय सुंदर ग, खूप छान, खूप छान, खूप खूप सुंदर, अगदी अगदी. सावळा ग रामचंद्र, किती सुंदर ना ग.
अगदी अगदी.
<chuckles> खूप सुंदर.
एक दोन एक दोन ओळी आपण म्हणूया की ग.
हो हो हो, नक्की नक्की नक्की.
हो ना. सावळा ग रामचंद्र, सावळा ग रामचंद्र, माझ्या मांडीवर न्हातो, माझ्या मांडीवर न्हातो, अष्टगंधाचा सुवास निळ्या कमळांना येतो, निळ्या कमळांना येतो, सावळा ग रामचंद्र, सावळा ग रामचंद्र, माझ्या हातानी जेवतो, माझ्या हातानी जेवतो, उरलेल्या घासासाठी थवा राघूचा थांबतो, थवा राघूचा थांबतो.
किती गोड. क्या बात है. खरोखर हे कौसल्या मातेचं वात्सल्य असो किंवा म्हणजे हे गीत रामायणातलं तर तू म्हणून दाखवलंस, पण तुला आठवतंय का गं एकटी सिनेमा आणि त्यातलं ते गाणं?
वात्सल्याचं. हो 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 हो.
म्हणजे मी सांगू का मित्रमैत्रिणींनो, घराघरात आत्ता कित्येक घरांमध्ये त्यांची मुलं परदेशी आहेत आणि आई इकडे एकटी असते आणि जेव्हा तिच्या बाळाचा, तिच्या लेकाचा, तिच्या मुलाचा वाढदिवस असतो तेव्हा आई इथे असते आपल्या भारतात आणि तिचं लेकरू परदेशात असतं किंवा परगावी असतं.
अशी परिस्थिती आहेत आहेत आहेत. अगदी. हो. आणि हो. हो हो हो.
आणि जेव्हा वाढदिवसाच्या दिवशी तिला वाटतं की औक्षण करावं, मला असं वाटतं प्रत्येक स्त्रीच्या मनामध्ये ही येतेच आणि हे गाणं आठवतंच.
ही भावना
आठवतंय ना तुला सुद्धा? किती सुंदर आहे लिंब लोण उतरू कशी.
लिंबलोण होतो.
क्षीण भाग संपला तृप्त माय जीवनी, आय उर्वरित ते सदेल ईश चिंतनी. लाभले न ते कुणा असे सदैव भोग तू, इथून दृष्ट काढिते निमिष एक थांबतू थांबतू. इथून दृष्ट काढिते निमिष एक थांबतू.
हे तर झालं.
जेव्हा जेव्हा हे गाणं मी ऐकते ना तेव्हा तेव्हा डोळे डोळे भरून येतात, कंठ दाटून येत असतो.
हो ना. भरून येत, आपोआपच भरून येते, डोळे भरून. ही तर झाली तत्वज्ञान सांगणारी त्यांची सुद्धा गीती आहेत.
किती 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 आहे.
एक एक धागा सुखाचा घे, तू वेडा कुंभार घे किंवा विकत घेतला श्याम.
हो हो शं
लहान होतो कळायचं नाही गाण्याचे अर्थ, पण जन्मभरीच्या श्वासा इतुके म्हणजे बघ ना, आता आपल्या अंगावर सरसरून काटा येतो की किती नामस्मरण आणि हे म्हणजे तत्वज्ञान सुद्धा खूप त्यांच्या गाण्यात.
हो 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 हो. वा वा. काटा येतो खरंच. खूप खूप सुंदर. नाही म्हणून तर बघ ते म्हटलंयच त्यांनी की ज्ञानियाचा वा तुकयाचा तोच माझा वंश आहे, माझी या रक्तात थोडा ईश्वराचा अंश आहे.
ईश्वराचा अंश आहे, ईश्वराचा अंश आहे.
अरे इंद्रायणी काठी पैजा लागायच्या की हे कुठल्या संतांचं गाणं आहे आणि संतांच्या म्हणजे कवितेचं जे अस्सलपण हे गदिमांच्या कवितेत होतं.
हो. हा.
जेव्हा जेव्हा त्यांनी भक्तिगीतं लिहिली तेव्हा तेव्हा आत्ता हे ज्या मी दोन ओळी त्यांनी स्वतःच सांगितलेल्या की ज्ञानी याचा वा तुकयाचा तोच माझा वंश आहे, असंच सांगणाऱ्या इंद्रायणी काठी जेव्हा आपण ऐकतो तेव्हा अगदी प्राचीन संतांनी कोणी लिहिलंय असं वाटतं गदिमांचं.
हो, हो. तोच खरंच आणि हो, हो. ऐकतो तेव्हा तोच भाव आहे. अगदी, अगदी. असंच वाटण्यासारखा भाव त्यांच्या गीतात आहे.
खूपच खूपच फार सुंदर.
एवढंच काय, स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये त्यांनी समाजजागृतीसाठी पोवाडेसुद्धा लिहिलेले आहेत बरं का.
पोवाडे. म्हणून तर संत पंत तंत म्हणजे शाहिरी वाङ्मयाचं सुद्धा त्यांच्या कवितांमधून, त्यांच्या गाण्यांमधून लावण्या किती सुंदर, काय सुंदर.
हं. आणि तंत्र असं. हो. अगदी, अगदी. हे किती सुंदर आहे.
आणि त्यातला फार म्हणजे तो शृंगार सुद्धा किती कसा पण तो संयमित.
जाळीबंदी. हो. नाही. हां, संयमित होता. संयमित होता असं म्हणायचं.
हो, कुठेच उच्छृंखल कुठेही नाही.
उच्छृंखलपणा कुठेही नाही, बीभत्सपणा नाही.
पदरावरती जर तारेचा मोर नाचरा हवा, आई मला नेसव शालू नवा, आई मला नेसव शालू नवा. मी तर जाते जत्रला, गाडीचा खोंड बिथरला, बळ नाही घरच्या गणोबाला. कुणीतरी अहो कुणीतरी बोलवा दाजीबाला, हो कुणीतरी बोलवा दाजीबाला.
खरं खरं.
नक्षत्रांचं दीप म्हणतो आपण तेवत ठेवणारं असं हे, आणि मनाच्या मोराला नाचरे मोरा, मनाच्या मोराला नाचत ठेवणारं असं हे सगळं ते.
अगदी अगदी अगदी. हो हो हो. <laughs> खूप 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 सुंदर.
हो.
आणि अ, त्यांना काव्य असं उत्स्फूर्त, म्हणजे पुण्याच्या संदर्भात त्यांनी अ, किती सुंदर लिहिलंय पुण्यासाठी.
हो. हो.
म्हणजे ह्या दोन ओळी तर सगळ्यांनाच माहिती आहे, विद्या उद्यम कला संस्कृती इथे ना काही उणे.
पुण्याबद्दल.
विद्या उद्यम कला संस्कृती इथे न काही उणे, उभ्या भारत भूषण व्हावे असे आमचे पुणे.
अमुचे पुणे, असे अमुचे पुणे.
पुणे किती भाग्य या भूमीचं, नाही का.
<laughs> हो, हो, हो.
म्हणजे ते जन्मले शेटफळ त्याला, हो की नाही.
शेटफळला, शेटफळला. की हो.
आणि
एक ऑक्टोबर एकोणीसशे एकोणीसचा त्यांचा जन्म, नाही का?
हो, त्यांचं जन्मशताब्दी वर्ष तर केवढं सुंदर.
आणि चौदा डिसेंबर एकोणीसशे सत्याहत्तरला पुण्यामध्ये त्यांनी शे अखेरचा श्वास घेतला.
सत्याहत्तरला गेले, अक्षर श्वास घेतला.
हं.
आणि त्यांच्या स्मृतीसाठी बरं का, आपण आपल्या मित्रमैत्रिणींना पण सांगूयात की दरवर्षी गदिमांच्या स्मृतिदिनी गदिमा प्रतिष्ठानच्या वतीनं पुरस्कार दिले जातात.
पुरस्कार. पुरस्कार.
आणि यंदाचा पुरस्कार म्हणजे दोन हजार पंचवीसचा पुरस्कार, गदिमा पुरस्कार ज्येष्ठ अभिनेत्री, नाट्य चित्रपट अभिनेत्री सुहास जोशी यांना किती फार सुंदर.
वाह! अगदी योग्य ठिकाणी पुरस्कार. फार सुंदर, फार सुंदर.
आणि याच दिवशी एक फार सुंदर योग आहे. गदिमांचे चिरंजीव आनंद माडगुळकर.
आनंद माडगुळकर.
आनंद माडगुळकर आणि गदिमा प्रतिष्ठानचे ते कार्यकारी विश्वस्त आहेत.
हो.
त्यांनी माझ्या खिडकीतून गदिमा असा एक ग्रंथ लिहिलेला आहे. त्या ग्रंथाचं प्रकाशनही गदिमांच्या स्मृतिदिनी होणार.
हो. हां, कसं. बरं, बरं.
किती सुंदर योग आहे हा.
आणि हो.
आणखीन ह्या पुरस्काराच्या संदर्भातलं एक मला सांगायचं राहिलं बरं का शुभदा, म्हणजे विद्याताईंच्या नावाने आणि गदिमांची कन्या प्रज्ञा, तर विद्या प्रज्ञा पुरस्कार यंदाचा म्हणजे दोन हजार पंचवीसचा पुरस्कार युवा गायिका मुग्धा वैशंपायन, लिटरी चॅम्पियन, त्यातली सगळ्यांना आवडती गायिका आहे सगळ्यांची, तर त्यांना प्रदान.
हां. प्रज्ञा. तो कुणा? मुग्धा वैशंपायन. छान, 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 छान. आवडती गायिका आहे. सुंदरच आहे. प्रदान करतात.
आणि चैत्रबन पुरस्कार लेखक दिग्दर्शक अभिनेता नागराज मंजुळे यांना तो मिळाला.
अच्छा. हे पुरस्कार मिळणं म्हणजे आयुष्यातली केवढी मोठी कमाई आहे ही.
खरोखर खरोखर, कारण अवघा महाराष्ट्र कृतज्ञ आहे गदिमांच्या प्रती.
हो. हो, हो, हो. हं.
त्यांना आपण वंदन करणार आहोत, अभिवादन करणार आहोत. तर देव पावला या चित्रपटातलं म्हणजे त्रिवेणी संगमावरचं गाणं आम्ही का म्हणतोय, कारण ह्या गाण्याला जे गदिमांनी गाणं लिहिलं, पुलंनी संगीत दिलं आणि यंदाचं वर्ष आपण विदुषी माणिक वर्मा यांचं जन्मशताब्दी वर्ष साजरं करतो.
झालंय. हो. पुलं. हो. माणिकताई, माणिकताईंचं. त्यामुळे
या त्रिवेणी संगमावरचं फार सुंदर, खूप सुलोचना म्हणजे पडद्यावरती आपल्या आवडत्या अभिनेत्री सुलोचना दिदी यांच्यावरती आहे.
आणि कुणाच्या तोंडी घातलंय? आपल्या सुलोचनाबाईंच्या तोंडातलं गाणं. इतकं सुंदर चेहरा. अगदी, अगदी.
या गाण्याने आपण आजच्या गप्पांची सांगता करणार आहोत.
हो. आणि हे कबीरावरचं गाणं आहे आणि इतके कबीर संत प्रवृत्तीचे आणि रामभक्तीमध्ये कायम तल्लीन बरं का.
फार सुंदर आहे. खूप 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 खूप.
आणि आले की गुजराण करायची विणकर, मागावर बसायचं, विणायचं आणि गुजराण त्यावेळ्या होणाऱ्या कपड्यावरती.
हो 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 तेवढा
एक दिवस आले, बसले आणि ध्यान लागलं रामाचं.
हो. <chuckles>
आता हे विणकाम होणार कसं, तो शेले नि विणणार जाणार कसे? रामराय आले धावून. भक्ताला कधीही उघडे पाडत नाहीत असे भगवंत.
खरोखर.
रामराय आले, शेले विणले, निघून गेले.
अगदी अगदी. अगं भगवंताने जनाईला दळण दळू लागलेलं आहे, नाथांच्या घरी पाणी भरले, कबीरांचे शेले विणलेत, कबीरांचा हातमाग विणलाय.
किती म्हणजे हो, तसं या कबीराला कबीरांचे शेले ते शे मग
म्हणजे प्रभू आपल्या भक्तासाठी धावत येत असतो.
कधी धावून धावून येतो, धावून येतो.
म्हणून रामरायाला सुद्धा आपण वंदन करूयात.
अहो गजेंद्रासारख्या पशु योनीतल्या गजेंद्राला त्यांनी वाचवलं तिथे काय म्हणजे.
अगदी वाचवलंय खरोखर.
हं.
आपण प्रभू रामरायाला वंदन करूयात, गदिमांचं स्मरण करूयात आणि कृतज्ञतेनं त्यांना वंदन करूयात.
नक्कीच, नक्की. आणि त्या करूया.
आणि शुभदा, या चार ओळींनी आपण सांगता करूयात. तू छान गरुड झेप घेतो म्हणून चिमण्यांनी काय उडायचंच नाही का, नाही का?
मी प्रयत्न करणार म्हणेन. हो, हो. उडायचं नाही का? खरं आहे गं.
आपण स्मरण करतोय, गुणगुणतोय आपण, हो की नाही?
हो, गुणगुणतोय. बरोबर आहे.
तर त्यामध्ये आपण रममाण होऊयात.
नक्कीच.
आणि ह्या गाण्यामध्ये रसिक हो, तुम्ही सुद्धा गदिमांचे शब्द किती प्रासादिक आहेत तुम्ही बघा, काय सुंदर लय आहे. आणि शुभदा फार सुंदर गाणार आहे.
कौसल्येचा राम बाई, कौसल्येचा राम, कबीराचे विणतो शेले, कौसल्येचा राम बाई, कौसल्येचा राम. भाबड्या या भक्तासाठी देव करी काम, कौसल्येचा राम बाई, कौसल्येचा राम. एक एक तारी हाती भक्त गाय गीत, एक एक धागा जोडी धागा जोडी, जानकीचा नाथ, जानकीचा नाथ, राजा घनश्याम, कौसल्येचा राम बाई, कौसल्येचा राम.
कौसल्येचा राम भाई,
हळूहळू उघडी डोळे पाहिजो कबीर, पाहिजो कबीर, विणूनिया शेला गेला सखा रघुवीर, सखा रघुवीर. कुठे म्हणे राम, कुठे म्हणे राम, कुठे म्हणे राम, कौसल्येचा राम बाई, कौसल्येचा राम. कबीराचे विणतो शेले, कौसल्येचा राम बाई, कौसल्येचा राम. भाबड्या या भक्तासाठी देव करी काम, कौसल्येचा राम बाई, कौसल्येचा राम.
वा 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 वा, फार सुंदर. विणून सर्व झाला शेला, पूर्ण होई काम.
पूर्ण होई काम.
आणि मित्रमैत्रिणींना आम्ही निरोप घेणार आहोत, पुन्हा भेटणार आहोतच आपण पुढच्या एपिसोडमध्ये. प्रभू रामाला वंदन करूयात.
रामाला वंदन करूया.
आमची ही सेवा प्रभू राम खरोखरी रसिकही मानून घेतील.
गोड मानून घ्यावी. <laughs>
आणि कमेंट बॉक्समध्ये आवर्जून तुम्ही आम्हाला कळवा हा एपिसोड कसा वाटला तो.
नक्कीच कळवा.
भेटूयात नवीन एपिसोडसह, तोपर्यंत नमस्कार.